भारताची पहिली मुस्लिम महिला शिक्षिका क्रांतिकारी फातिमा शेख यांची जयंती साजरी. वंचित बहुजन आघाडी कोपरगाव यांच्या वतीने भारताची पहिली मुस्लिम महिला शिक्षिका क्रांतिकारी फातिमा शेख यांची जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी 9 जानेवारी 2024 रोजी साजरी करण्यात आली आहे. माता सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये फातिमा शेख यांनी गोरगरीब दीनदुबळ्यांना शिक्षण देऊन क्रांतिकारी पाऊल उचलले होते. त्यांची जयंती 9 जानेवारी असून त्यांची जयंती वंचित बहुजन आघाडीने मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. वंचित बहुजन तालुका अध्यक्ष नितीनराव बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली व वंचित बहुजन आघाडी तालुका महासचिव गौतमराव बनसोडे यांच्या हस्ते राष्ट्रमाता पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका फातिमा शेख यांच्या जयंतीचे औचित्य साधून जयंती साजरी केली व 6 जानेवारी पत्रकार दिन निमित्त पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. कोपरगाव तालुक्यात राष्ट्रमाता फातिमा शेख यांची जयंती वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून प्रथमच साजरी करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन भाऊ बनसोडे, तालुका महासचिव गौतम भाऊ बनसोडे, गोऱ्यादादा चोपदार, दत्तू घोडेराव, राजेंद्र पगारे, शुभम शिंदे, शहर अध्यक्ष विनोद नेरे, महेंद्र साळवे, शेख आरफात, युवा विद्यार्थी अध्यक्ष मुकेश शिंदे, आर्यन ऐरे, युवक कार्यकर्ते गुरु बनसोडे, युवक कार्यकर्ते अनिल बनसोडे, संजय त्रिभुवन, सूरज हुसळे, विकास देशमुख, रवी आवारे, विजू पेटारे, कैलास कुराडे, रितेश कदम, प्रतीक पगारे, यश ससाने, विलास शिंदे, गणेश शिंदे, ऋषिकेश पवार, गौतम रणशूर, संतोष शिंदे, अजित शेख, टिलूभाई पठाण, आरिफभाई पटेल, रिहान शेख, युवक कार्यकर्ते वैभव ऐरे, कृष्णा पाईक, सनी बोधक, पोपट खंडीजोड, हमीद लाल खा पटेल, अशोक सौदागर आदी कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.